काल आपण प्रतापगडाचा टेहळणी बुरुज बघितला आणि आज जाणार आहोत आपण बाले किल्ल्याकडे, ज्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा आहे. तर चला आता जाऊया बाले किल्ल्याकडे.
या ठिकाणी आपल्याला दरवाजे दिसतात आणि त्या बाजूला मुख्य दरवाजा आहे. बाहेरून जर समजा शत्रू वर आलाच तर त्याला पलीकडला दरवाजा दिसत नाही, तो बुर्वा बुरुजामध्ये असल्यामुळं. पण समोर आल्या आल्या हा दरवाजा दिसायचा आणि मग तो चुकून या ठिकाणून आतमध्ये जायचा. तर हा पुढं मार्ग बंद आहे. पुढे रस्ता अडवल्यामुळे त्या ठिकाणी थांबण्याशिवाय पर्याय नव्हता. आणि त्या वरच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे गरम तेल, गरम पाणी आणि दगड गोटे बाण घेऊन तयार असायचे. म्हणजे इकडून चुकून गेला हा भुलभुलयाचा रस्ता म्हणतात. म्हणून आलेल्या शत्रूला वाटायचं की हाच रस्ता आहे की चला चला, पुढे गेल्याच्या नंतर भीत आहे आणि त्या ठिकाणी त्या शत्रूवर हमला मावळे करायचे आणि त्या शत्रूचा नायनाट करायचे. अशा तऱ्हेनं प्रत्येक किल्ल्यावर भुयारी मार्ग, भुलभुलैयाच्या पद्धतीचे दरवाजे प्रत्येक किल्ल्यावर छत्रपती शिवरायांनी निर्माण केलेले आपल्याला पाहायला मिळतात.
या भुलभुलैया दरवाजातून गेल्यानंतर असलेली बंदिस्त जागा आपण आता बघू. ही आहे बंदिस्त जागा. भुलभुलैया दरवाजातून या ठिकाणी शत्रूला ट्रॅपनं अडकवण्यात येत होतं.
प्रतापगडावरील केदारेश्वर मंदिरामध्ये आता आलो दर्शनासाठी. अतिशय छान मंदिर आहे. हे आहे प्रतापगडावरील केदारेश्वर मंदिर आणि हे पुरातन या ठिकाणी पिंड आहे आणि प्रतापगड बांधकामाच्या वेळेसच या मंदिराची आणि पिंडीची स्थापना केलेली आहे. जेव्हा अफजल खानाच्या भेटीला शिवाजी महाराज निघाले होते त्यावेळेस या ठिकाणी त्यांनी अगोदर दर्शन घेतलं आणि नंतर अफजल खान भेटीसाठी शिवाजी महाराज रवाना झाले. मंदिर पाहून, शिवाजी महाराजांचा पुतळा पाहून आणि नंतर केदारेश्वराचं दर्शन घेऊन आता आपण आलो त्या दरवाज्यातूनच बाहेर पडणार आहोत. चला या.
थोड्या पायऱ्या चढून गेल्याच्या नंतर आपल्याला लागते भवानी माता मंदिराचा बोर्ड आणि या ठिकाणी आपण डावीकडे गेल्याच्या नंतर आहे भवानी माता मंदिर.
प्रकाश दिवट्या मशालीचा गोंधळाला.
उभा गोंधळी भवानीचा.
हे आहे प्रतापगडावरील श्री भवानी देवी संस्थान किल्ले प्रतापगड. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा हा गड तयार झाला त्याच वेळेस या ठिकाणी भवानी मातेची स्थापना केली आणि मोहिमेवर निघताना किंवा मोहिमेवरून परत आल्यानंतर केदारेश्वराचं आणि भवानी मातेचं दर्शन छत्रपती शिवराय आवर्जून घ्यायचे. असं आहे पवित्र असं भवानी मातेचं मंदिर. आता मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊया. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातल्या या ठिकाणी तोफा आहेत आणि पुरातन आहेत. ही जी तोफ आहे हिचं वजन आहे दीडशे किलो एका तोफाचं. आता हे त्या काळातले जे सैनिक होते ते एका हाताने उचलायचे. वजन दीड दीड क्विंटल आहे, हिचं पंच्याहत्तर किलो आहे. बाकीचे छोटे छोटे तोफ आहेत, हे खांद्यावर घेऊन त्या काळात गोळा सोडायचे. ही तोफ पण खांद्यावर अशी भरून गोळा सोडायची. आज आपल्याला हालत पण नाही ती. बघा, अरे बापरे. पाहता खरी उचलून उचलता येते का तात्या? अतिशय मजबूत पुरातन, साधारणतः चारशे वर्षापूर्वीच्या तोफा आहेत आणि हा ऐतिहासिक ठेवा आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला. हा.
ही तोफ दीडशे किलोची आहे, शिवाजी महाराजाच्या काळातली.
त्याला उचलता येते का?
याला दोन माणसाला पण आता हालत नाही.
त्या काळात
त्या काळात ते खांद्या एक सैनिक खांद्यावर घेऊन याच्यातून गोळा फेकत जाय.
एक सैनिक हम्म अशा प्रकारे तोफ आहे
अशा प्रकारच्या ह्या तोफा आहेत.
पंच्याहत्तर किलोची.
ही पंच्याहत्तर किलोची. हे
हा ऐतिहासिक ठेवा आहे आणि तो जपलेला आहे.
नाही नाही बांधून घेतलं तिथे.
प्रतापगडाचं संपूर्ण जे सौंदर्य आहे, सौंदर्यीकरण अतिशय छान केलेलं आहे. याच्याच प्रमाणे स्वराज्याची राजधानी जी होती रायगड, त्याचं सुद्धा सौंदर्यीकरण करणं आवश्यक आहे. खरं म्हणजे काल रायगडावर होतो, तिथल्यापेक्षा तिथली अव्यवस्था आणि इथं असलेली व्यवस्था या दोन्हीमध्ये फरक आहे. अतिशय चांगल्या रीतीनं प्रतापगड जपलेला आहे. असा हा आपला महत्त्वपूर्ण असा इतिहास आहे, प्रेरणा देणारा आहे, ऊर्जा देणारा आहे आणि म्हणूनच आपण छत्रपती शिवरायांना दैवत मानतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी माता की.
हा आहे किल्ल्याचा दुसरा दरवाजा, अतिशय मजबूत आणि त्याच पद्धतीने हा दरवाजा पण दुरून दिसत नाही. दोन्ही बाजूने बुरुज आहेत आणि या बुरुजाच्या दोन्ही मधून आल्याच्या नंतर आपल्याला हा दरवाजा आहे, या दरवाजाने आत जाता येतं. पूर्वी या ठिकाणी लाकडी दरवाजे असायचे, कपाट असायचे, ते हा दरवाजा बंद करण्याची या ठिकाणी व्यवस्था होती. या दोन्ही बाजूला बघा लाकडी दरवाजा लावण्यासाठी दगडामध्येच व्यवस्था केलेली आहे आणि आत आल्याच्या नंतर साठी या ठिकाणी लाकूड होतं. हे लाकूड तिकडे पा आरपार जायचं आणि जेव्हा लावायचं तेव्हा त्याच्यामधून ओढायचं आणि इकडे लावायचं, अशी व्यवस्था आहे सुरक्षेची. बाले किल्ल्यामध्ये छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा आपल्याला दिसतो आणि अतिशय सुंदर आहे. प्रतापगड किल्ला बघण्याच्या मागचं कारण एक आहे की प्रतापगड किल्ल्यानं स्वराज्याच्या उभारणीमध्ये अतिशय मोलाची भूमिका बजावलेली आहे. याचं कारण असं आहे की नुकतंच स्वराज्य उभं राहायला सुरुवात झाली होती, त्यावेळेस अफजल खानाला या ठिकाणी पाठवलं. त्याच्यासोबत बारा हजार घोडे, बारा हजार पायदळ, एक हजार उंट, पासष्ट हत्ती आणि प्रचंड खजिना देऊन स्वराज्य नुकतंच उभं राहायला सुरुवात झाली होती, ते बुडवण्यासाठी अफजल खानाला पाठवलं होतं. जेव्हा अफजल खान विजापूरहून निघाला त्यावेळेस शिवाजी शिवाजी महाराज रायगडावर होते आणि त्यांची पत्नी सईबाई ह्या आजारी होत्या. परंतु अफजल खान आला तर तो स्वराज्यात घुसेल म्हणून अगदी अडचणीच्या ठिकाणी त्याला गाठण्यासाठी छत्रपती शिवरायांनी प्रतापगडाची निवड केली. कारण या चारही बाजूने वेढलेला प्रदेश आहे, हा जावळीचा प्रदेश म्हणतात. या ठिकाणी अफजल खानाचा वध केला आणि म्हणून स्वराज्य वाचलं आणि पुढे वाढलं. म्हणून प्रतापगडाचं अतिशय महत्त्वाचं स्थान स्वराज्य उभारणीमध्ये होतं. चला आता
इंद्रजिमी जंब पर, वादवसु अंब पर, रावण सदंब पर, रघुकुल राज है. पौन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है.
संपूर्ण किल्ला फिरून आलो. याच दरवाजामधून किल्ल्यामध्ये गेलो होतो आणि याच दरवाजातून बाहेर जायचं. किल्ल्यामध्ये जाण्यासाठी हाच एक दरवाजा होता. हा एकदा दरवाजा बंद झाला की संपूर्ण किल्ला लॉक व्हायचा. पद्धतीनं आज पूर्ण प्रतापगड बघितलेला आहे. हा प्रतापगड किल्ल्याचा व्हिडिओ जर आपल्यास आवडला तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Bharat parikrama with Gajanan.
आला उभा गोंधळी भवानीचा.